शेकडो भक्तांचा घोरात्कष्टात स्तोत्रपठणातून दत्तचरणी मंत्रघोष. दत्त जयंती उत्सवानिमित्त कैलासवासी श्रीमती लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्तमंदिर ट्रस्ट आणि अखिल भारतीय त्रिपदी परिवारतर्फे आयोजन. सामाजिक पर्यावरण शुद्धीचा सिद्ध वेदघोष असलेल्या परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी रचित घोरात्कष्टात स्तोत्राचे सामुदायिक पठण पुण्यातील शेकडो दत्तभक्तांनी एकत्रित केले. श्रीपाद वल्लभ दिगंबरा नर्मदे हरहरच्या निनादात तसेच अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तच्या नामघोषाने लक्ष्मीबाई दगडूशेठ दत्त मंदिराचा परिसर दुमदुमून गेला. यावेळी दत्तचरणी प्रत्येक भाऊक मनोभावे नतमस्तक होत होता. दत्त जयंती उत्सवाच्या निमित्तानं कैलासवासी लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर ट्रस्ट आणि अखिल भारतीय त्रिपदी परिवारतर्फे या कार्यक्रमाचे आयोजन बुधवार पेठेतील दत्त मंदिरासमोरील श्री दत्त कलामंच उत्सव मंडपात करण्यात आला होता. यावेळी विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, अखिल भारतीय त्रिपदी परिवाराचे प्रमुख परमपूज्य बाबा महाराज तराणेकर इंदोर, श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टचे उपाध्यक्ष सुनील रासने, इंदौर येथील योगाभ्यानंद माधवनाथ महाराज संस्थानचे विश्वस्त संजय नामजोशी आदी उपस्थित होते. दत्त मंदिर उत्सवाचे यंदा 126वे वर्ष असून दत्त जयंती उत्सवाचा प्रारंभ स्तोत्रपठणाने झाला. घोरात कष्टात मंत्रपठणातून लोकमंगल व्हावे अशी प्रार्थना यावेळी करण्यात आली. डॉक्टर नीलम गोऱ्हे म्हणाल्या, समाजातील कष्ट दूर होऊन सुख संपन्नतेत मिळवण्याकरिता केवळ वैयक्तिक नव्हे तर सामूहिकपणे भाविक एकत्र येतात, हे कौतुकास्पद आहे. श्री दत्तगुरू सगळ्यांना मार्ग दाखवतात. आता देशभरात निवडणुका येत आहेत. देशाच्या प्रगतीच्या दृष्टीने जे चांगले असेल तेच हो अशी प्रार्थना देखील त्यांनी दत्त मंदिराच्या चरणी केली. दत्त महाराजांच्या चरणी त्यांनी अशी मागणी मागितली. परमपूज्य बाबा महाराज तराणेकर म्हणाले, मनोजैविक व्याधींकरता उपचार करणे हे लोकमंगल स्तोत्राच्या पाठातून सहज शक्य आहे. याचा परिणाम पर्यावरण, माणूस, समाजमनावर होतो. सगळ्या दत्तक्षेत्रांमध्ये या स्तोत्राचे पठण होते. समाज मनाचे आरोग्य आजच्या काळात महत्त्वाचे आहे. मनाचे आरोग्य स्थिर ठेवण्याकरिता हे स्तोत्र आवश्यक आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.